रक्षाबंधनाला आठवण ठेवणार आहे. गमतीचा भाग जाऊ द्या, पण हे गरजेचं आहे. कधी माझी बहीण रात्री अपरात्री कुठं चालली आणि एखाद्या विकृत माणसानी काही तिथं गडबड केली तर पोलीस यंत्रणेला सगळ्या गोष्टी धागेदोरे मिळायला सोपं जाईल, हे लक्षात ठेवा. आणि आधी ती पुढं कुठं कार्यक्रमाला गेली तर सगळ्यांना सांग, आणि टी व्हीवाल्यांना तुम्ही दाखवा सगळीकडं, नाहीतर नको ते दाखवत असता हे दाखवा, त्याच्यामध्ये नको ते नाही म्हणजे टी आर पी वाढवणारं दाखवत असता. तर हे पण सांगा, या पिंक रिक्षा महिलांच्या करता नुसतं रोजगाराचं साधन नाही, तर त्या महिलांच्या सुरक्षिततेकरता आणि आत्मनिर्भराचं प्रतीक आहे. अदिती, उद्या मंगळवारी आपली कॅबिनेट असते, तिथं तू आज मी जो मुद्दा मांडलाय तो आपल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईकशी बोल. जर यदा कदाचित काही परवानगीची गरज असेल तर ती एक ऑर्डर काढून टाकू, काही बिघडत नाही. हे आपण माझ्या भगिनींच्या सुरक्षिततेकरता करतोय, महिला वर्गाच्या भल्याकरता करतोय, आणि त्याच्यामुळं कुणाला काही वाईट वाटायचं त्या ठिकाणी कारण नाहीये. सरकार म्हणजे आप आमचं कर्तव्य आहे की आम्ही महिलांना योग्य ती संधी दिली पाहिजे, आधार आणि प्रशिक्षण देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आम्ही केलं पाहिजे. आणि त्याच दिशेने एक ठोस पाऊल मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या महायुतीच्या सरकारने उचललेले, आमच्या आदितीने उचललेले आहे, याचा मला अभिमान आहे. राज्यातल्या लाडक्या बहिणी विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या महायुतीच्या सरकारच्या पाठीशी म्हणजेच आमच्या उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे आणि विश्वासाने उभ्या राहिल्या. आम्हाला खूप मोठा पाठिंबा मिळाला. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचे मी मनापासून आभार मानीन. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदे, अजित पवार त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या पाठीशी मजबूतीनं उभं आहोत. महायुती सरकारच्या लाडक्या बहिणींचा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. त्यामध्ये काही काही जण आमच्यावर आरोप करतात की उद्याच्या काळामध्ये हे जे काही यांनी कार्यक्रम राबवलेला आहे तो लाडक्या बहिणींना त्या निधी देण्याचं बंद करतील का काय. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या मुलींना सांगतो की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी सन्मान निधी तो दिलेला दिला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा आम्ही महिला बाल विकास च्या वतीनं देत असतो. आणि आदितीच्या साक्षीनं सांगतो, आमच्या निलमताईंच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी जे त्या लाभामध्ये बसतात त्यांना हा सन्मान निधी कधीही आम्ही बंद होऊ देणार नाही. तो यापुढे देखील सुरूच राहील. जरी कुणी काही अफवा उठवल्या, मागेही असंच आमच्याबद्दल लोकसभेला सांगितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण काढणार. अरे आम्ही जीव तोडून सांगतो, अरे नाही, आपलं संविधान जगात अतिउत्तम संविधान आहे, तोड नाही त्या संविधानाला. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे आपण नतमस्तक होतो. ज्या पद्धतीचं संविधान सगळा देश एक संघ राहण्याकरता, सगळे जात धर्म पंथ सगळ्यांच्याच जातीय सलोखा राहण्याकरता ते संविधान दिलेले, प्रत्येकाला हक्क दिलेला आहे. ती शेवटची माझी लाडकी बहीण बसली, तिलाही मत एकच, आणि अजित पवार उपमुख्यमंत्री असला तरी त्याला मत त्या ठिकाणी एकच, आणि त्याच्यामध्ये कुणीही मत त्याच्यात असलं तरी त्याला देखील एकाच मताचा अधिकार. मग तो किती मोठा उद्योगपती असू किंवा कुणीही असू. आता इथं कायनेटिक ग्रीनचे आमच्या कायनेटिक ग्रीन सुधांशु अग्रवाल अध्यक्ष आहेत, बरोबर ना? तर त्यांनाही मत एकच, तुम्हालाही एकच. अशा पद्धतीचं आपलं एकंदरीत लोकशाही आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, काही झालं तरी महिलांचा सन्मान, महिलांची प्रगती हे केवळ सामाजिक जबाबदारी आमची सर्वांची नाही, तर महाराष्ट्राचा समृद्ध भविष्याचा पाया हे रचण्याचं काम याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे.